अभिनेता सलमान खानचे वडील सलीम खान यांना धमकी वांद्रे पोलिसांनी केली दोघा अटक सिने अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान राठी गॅलेक्सी अपार्टमेंट बिजे रोड बँडस्टँड वांद्रे पश्चिम मुंबई हे आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास बँडस्टँड येथे मॉर्निंग वॉकला गेले होते ते थकल्याने विंडम्या बिल्डिंगच्या समोर प्रोमोनार्डमधील कट्ट्यावर बसले असता गॅलेक्सीकडून बॅनस्टँडच्या दिशेने जाणाऱ्या एका अनोळखी स्कूटी चालक आणि त्याच्या पाठीमागे बसलेली बुरखाधारी महिला हे त्यांची स्कूटी यू टर्न करून आले सलीम खान यांच्याजवळ स्कूटी थांबून लॉरेन्स भेज भेजदु क्या असे धमकीच्या स्वरूपात बोलून यू टर्न करून तेथून निघून गेले फिर्यादे यांनी त्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चव्वेचाळीस असल्याचं दिसलं आणि संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक आणि बुरखातरी महिलेविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अनोळखी आरोपीचा शोध सुरू आहे एक आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसचीफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेटचा अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद ते छोटा बिझनेस करतात आणि दोन्ही मुंबईच्या आहे बँड मध्ये मध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पोलीसची कस्टडीमध्ये कस्टडी मध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार मीरो रिपोर्ट एसपीएन मराठी मुंबई